नमस्कार, मैं पूजा साजनानी पीसीआर न्यूज में आप सभी दर्शकों का हार्दिक स्वागत करती हूँ।
उल्हासनगर पाच जून रोजी आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष श्री नाना बागुल यांचा वाढदिवस निमित्त मध्यवर्ती रुग्णालयात फल फ्रूट वाटप केले. तसेच श्री नाना बागुलचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आनंदाने मोठ्या धूमधामने साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी महिला मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्ता, मित्र सर्कल मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देण्यात आल्या. पीसीआर न्यूजच्या पूर्ण टीम तर्फे श्री नाना बागुल यांना जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. चला तर पाहूया पीसीआर न्यूज, बातमी तुमची, नजर आमची.
इकडे बघा सगळेजण.
सर्वांनी इकडे बघा.
संध्याकाळी करूया म्हणे.
बघा इकडे. ओके.
आ जाओ, आ जाओ. मी निघते ना बाहेर.
पुढे जाऊ.
नाही नाही
बघा इकडे.
घेतला तर ते फिटिंगवाला येणार होता.
सर बघा.
आमच्या कृपेमुळे पुनर्जन्म झालेला आहे या रुग्णालयात, त्यामुळे नानांतर्फे साहेबांचा तशीच राहू द्या.
बघा इकडे.
तुझा कॅमेरा कुठे?
प्रोफेसर त्यांनी भरले ते आपल्यापर्यंत आम्हाला पाठवत नाही. म्हणजे त्यांचा उद्योग काही नाही. ते हा एकदम. हा मोरे सरांचा चला.
थांबा, असे वा त्यांना फोटो पण घ्या.
अभी इधर, अभी इधर.
कोण ओळखत नाही. साहेबांचा बर्थडे आहे आज, त्याच्यामुळे फ्रूट्स वाटणं चालू आहे.
नानासाहेब माहिती आहे ना? नानासाहेब, हा, मग तेच नानासाहेब.
सबको सुला है इधर. हाँ? हाँ? एक भी गरीब कितनी बच्चे? अरे बाप, आबाद आबाद है और दे दो तो.
अजून एक घेऊन टाकू, अजून एक घेऊन टाकू.
और दे दो. एडमिट कौन है? ये और ये चार है सर, एकच ठिकाणी.
तिघाच्या तिघ आहे.
और और एक दो
नाही घेतले मी ते त्यांचं.
तो भी लेंगे. हाँ, ले लो.
फोटो घेतोय, शूटिंग झाली.
सर,
घ्या ना तुम्ही, घ्या ना इसमें. हो.
आणि विशेष म्हणजे सर, मोरे सरांचा वार्ड आहे ना, ह्या वार्डामध्ये कोणतेही बाळ बघा, तिकडून रडत येते आणि इथं असलं की ते हसते, सगळे बाळ हसत जातात.
नाही, ते पण हात लाव. निकम साहेब, हात लावा. हा, बघा इकडे.
हात लगाव, हात लगाव.
ओके.
कुठं राहतो?
या इकडे.
शाडला.
बघा इकडे.
बघा ना ताई, तुम्ही पण या ना.
मी कशाला?
हा
मी दाखवणार ना लोकांना.
बर, तुम्ही दाखवा.
हं, घ्या ते सर, या दोन मिनिटं घ्या. ओके.
कधी केले बाळाला ॲडमिट? काल केलं. काय झालं होतं?
चांगले आहे ना तब्येत आता? या सामाजिक क्षेत्रामध्ये या आणि काम करा असं कुणी आग्रह केला नाही. मी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलं आणि आपली सुद्धा जबाबदारी आहे. ह्या जबाबदारीच्या भावनेतनं मी काम करतो. एक मी तब्येत बरोबर नव्हती, साधारणतः सात आठ वर्षापूर्वीचं उदाहरण आहे, इथं शेअर करावंसं वाटतं. तिचा नातू पोलिसांनी नेला होता एका एन सी मॅटरमध्ये आणि झोपडपट्टीतले लोक रात्री बेरात्री बघत नाहीत ते नाना. तर ती म्हातारी आली आणि माझी तब्येत बरोबर नव्हती, डॉक्टरकडनं आलो, झोपलो थोडंसं, नऊला उठलो आणि आता गोळ्या घेऊ, गोळ्या हातात आहे.
तर ती म्हातारी बोलते माझ्या नातवाला पोलिसांनी नेलं. बोललो ठीक आहे मी सोडवतो, जातो. नाही ना बोलतो तुम्ही पोलीस स्टेशनला चला. मी बोललो अरे माझी तब्येत बरोबर नाही, गोळ्या हातात आहेत, मी आता गोळ्या घेतो. ती म्हातारी बोलते मग मी काय करू? मिसेस भडकली. अरे बोलतो तब्येत बरोबर नाही आणि तू असं कशी बोलते मी काय करू? तिला थांबवलं मिसेसला. बोललो तिचा बोलायचा उद्देश असा आहे का माझ्यावर आता संकट आलं मग मी कोणाकडे जाऊ, मी काय करू, हा तिचा बोलण्याचा अर्थ आहे. आणि आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय, कोणी आपल्याला सांगितलं का तू हेच काम कर, पण आपण ते काम करतो त्या कामाला न्याय देण्याचं काम, बरोबर ना रे?
बरोबर.
तुझ्यावर पण काय झालं तर रात्री बेरात्री एकदम खुलं आहे आपला, तर त्या माणसाला न्याय देणं.
हो, yes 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 झालं होतं. एकदम एकदम एकदम. कधी पण कधी पण कधी
माझ्याकडे डॉक्टर रडत आज पंडित असेल तू असेल, रडत जो कोण आला ना त्याला हसत पाठवायचा प्रयत्न मी करतो. आणि हे मी करतो म्हणजे कोणावर उपकार करत नाही, मी माझं जे स्वतःला नेमून घेतलेलं काम आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय.
इथे सेंट्रल हॉस्पिटलला आहे मला फळ वाटप चालू आहे.
मगाशी आयरीने सांगितलं की डॉक्टरच्या संदर्भात, डॉक्टरांच्या संदर्भात जरी केलं असेल तर माझी काय
येऊ का फोन? नाना, जेव्हा सर आणि आम्ही आलो आपल्याला भेटायला, उदाहरण सांगतो, आणि तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मेडिसिन दिले होते, ते झोपले होते. आम्हाला खाली आलो आम्ही ऑफिसमध्ये, तेव्हा मुलांनी सांगितलं का आज पप्पा खाली येणार नाही, पप्पाला मेडिसिन दिली. त्यांना कुठून हवा लागली माहीत नाही, त्यांचा स्वतःहून फे-, फोन आला का मी मेडिसिन जर घेतली असती तर दहा मिनिट थांबा मी खाली आलो.
येतो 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 बरोबर.
म्हणजे औषधं घेतलेले मुलगा स्वप्नीलनी सांगितलं का खाली येणार नाही, तब्येत खराब आहे, तरी नाना खाली आले आणि आमचं काम केलं.
कसं आहे आयरेजी, माझं बोलण्याचा उद्देश तोच आहे. आता मी डॉक्टरांना जवळून बघतो, आपण नुसता फोन केला एखाद्या पेशंटच्या संदर्भामध्ये, डॉक्टर स्वतः उठून त्या पेशंटला बघायला जातात. काय गरज आहे डॉक्टरनी इथून फोन करून कोणाला तरी सांगितलं, बरोबर ना अशोक, तर ते बघतील.
Yes yes yes.
पण डॉक्टर नाही, मी स्वतः जातो बघायला. तर ही जी बांधिलकी आहे, ही अटॅचमेंट आहे, ही अटॅचमेंट प्रत्येकाने ठेवायला पाहिजे.
पुरा करता
मी मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्यावर काय प्रसंग ओढवला, माझ्यावर फार मोठमोठे प्रसंग ओढवले. जो चांगलं काम करतो त्याला काटेरी वाटेतनं जायला लागतं.
त्याला त्रास होतो.
त्या काटेरी वाट चाल करत असताना कधी माणसाने नाउमेद होऊ नये. आणि तुम्ही, आपण देव जरी मानत नसलो तरी निसर्ग मानतो, आणि तुम्ही जे चांगलं काम करताना वाईट प्रसंगामध्ये ते चांगलं काम तुमच्या उपयोगी येतं, ही माझी वैयक्तिक भावना आहे. आमचे शिपी सुद्धा नाव करतात.
बरोबर.
सर, शिपी शिपींना भेटायला गेलो, त्यांच्याकडे डी सी पीची बैठक चालू होती. आता बोलवायला नाही पाहिजे ना त्यांनी, पण तशा परिस्थितीत बोलवलं आणि अरे नाना तुम्हाला बोलवायची काय गरज आहे, खुर्चीवरनं उठले ना अशी मिठी मारली मला शिपीने.
सगळे डीसीपी बघत होते कोण माणूस आहे. तर आता शहरामध्ये कटआउट लागलेले आहेत, ज्याचा वाढदिवस असला त्याला लावायला लागतात, पण सगळे कटआउट कार्यकर्त्यांनी लावले.
बाकी रिलेशन सगळे काय
ही कामाची पोचपावती आहे. अशाच पद्धतीचं प्रेम सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. आयरे खडूस माणूस आहे, त्याला काय कोणाची स्तुती नाही नाही मी बोलतो ते तोंडावरच बोलतो, तर तो कोणाची स्तुती बिती करत नाही. पण मी कुठेही भेटलो ना तर तो म्हणतो नाही नाना तुम्हाला आम्ही मानतो याच्यासाठी. तर अशी लोक माझ्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे मला काम करण्याचं बळ मिळतं. आणि डॉक्टर मोरे ना, मोरे साहेब पण आपल्या पाठीशी आहेत. असंच सदैव प्रेम तुमचं लाभत राहो. सत्कार भरपूर झालेत, परंतु हा सत्कार स्मरणार्थ आहे. असंच प्रेम ठेवा भविष्यात सुद्धा. धन्यवाद. जय भीम.
आज या दवाखान्यामध्ये सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर येथे, तसं तर पूर्ण शहरामध्येच उल्हासनगरच्या नानांचा बर्थडे साजरा होत आहे, परंतु आमच्या दवाखान्यामध्ये त्यांचे चरण लागले आणि दवाखाना पवित्र झाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यांचा आज बर्थडे आहे. बर्थडे म्हणजे जन्मदिवस. तर ह्या जन्मदिनी त्यांनी एक संकल्प केला की आपण रुग्णालय सगळं बघून घेऊ. तर खरोखरच आज नानांनी पूर्ण रुग्णालय जिथे त्यांनी बघितलं नव्हतं तिथे सुद्धा त्यांना दाखवण्यात आलं. ऑपरेशन थिएटर दाखवलं, लेबर रूम दाखवली. लेबर रूम आणि ऑपरेशन थिएटर हे कसे आहेत हे त्यांनी डोळ्यांनी पाहिलं. म्हणजे आपण पाठवलेली पेशंट कुठे ऑपरेशन करतात आणि कुठे डिलिव्हरी होते आणि ते जन्मलेलं बाळ जर कमी वजनाचं असेल, काचेची पेटी काचेची पेटी म्हणतात, ते काचेची पेटी कुठे आहे ही पण त्यांना दाखवली. आणि त्याचबरोबर नानांनी एक तोंड भरून म्हणजे त्या ठिकाणांचं खूप कौतुक केलं. नाना, तुमचे आभार आहेत आणि तुम्हाला जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा मी तुम्हाला वाढदिवसाच्या अजून हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणतो. आणि नाना, तुमचं असंच प्रेम आमच्यावरही राहू द्या. सगळ्या उल्हासनगरच्या जनतेवर तर आहेच, परंतु रुग्णालयातल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना ते ओळखतात. प्रत्येक कर्मचाऱ्यांना त्यांचं नाव काय ते कुणाला माहित नाही, बागुल नावानं कोणी ओळखत नाही त्यांना, पण नाना नावानं मात्र प्रत्येक जण ओळखतो आणि त्यांच्या शब्दाला कोणीही ना म्हणत नाही, म्हणून ते नाना आहेत. <laughs>